त्यांनी सांगितलंय मला मिळालेली माहिती घरी यायला अधिकृत करतोय मी आता माझ्याबद्दलचे मा काही वेगळे वेगळे वेळो तयार करायचे भाजपच्या कार्यकर्त्या का कर जाऊ द्यायचे लांब लांबच्या लोकांना द्यायचे आणि ते व्हायरल करायच्या या बदनाम करायचं म्हणजे हा मराठ्यापासून लांब गेला पाहिजे त्याच्यात प्रकाश आंबेडकर साहेबांना खाली असले नाही सर्वांच्या खात्याची गरज नाही की ती हे तर जाते काय भांड असते हेमादार लोकांना जर तो बचाला नाही तर त्याला बदनाम केलं जात आणि कुंकचे फोटो कुंक जोडले जातात किंवा कोणाची भाषा कोणाला जोडली जाते देवेंद्र फडणवीस तुम्हाला जाहीर सांगतो तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करणारे तुमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून पण मला जे करायचं तेही करणार तुम्ही काही मिळा आणि तसल्या पण येणार तुमच्या मुक्तर पाय देऊनच असं घेणार वेळ पाहिजे तर माझ्या समाजासाठी मला वेळ आंदोलन करायची वेळ आले ते मी पण फरण साहेब मला किती बचना केलं मी मात्र समाजापासून एक इंच सुद्धा असणार तुम्ही काय खोट बोलायचं मी मात्र माझ्या भूमिका थांब राहणार मी घाबरून तुम्हाला मेळा घाबरून तुमच्या बाजूला मिळतो मी नाही मला सुद्धा प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलं होतं इस्रायल मध्ये ते वीस येणार फडणवीस साहेब काय नीट होती तुमची आणि एका समाजाचा इमानदारीनं गरिबाचा तोरगा काम करतोय तुम्ही थोडतायला पाहिजे होती या राज्याला इमानदार फोर्द मिळाले जरी आपल्या विरोधात मिळत असलं तरी इमानदार फोर्ग मिळाले राज्याचा स्वाभिमान स्वाभिमानाच्या तुम्ही म्हणायला पाहिजे होतो तुम्हाला जाहीर आवाज देतोय तुम्ही व्हिडिओ तुमचा कार्यकर्त्याच्या केवळ काय करते, करते, करते के ते व्हायरल करा तुम्ही मला आणि माझ्या समाजाला बदनाम करायचा प्रयत्न करा महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ओळवळीतरी समजा आणि ओळवडीतल्या नजरेतल्या लोकांना सांगतो यांनी जर मला या देवड्याला थोडेसे बदनाम करून मराठा समाजापासून तोडण्याचा प्रयत्न जर केला तर याच्या अठ्ठेचाळीस पैकी एकही खाता आणि आमदार निवडून जायचं মাত যাবলৈ গণ কৰ मी गोडगाई बद्दल कल्याण नाही आणून जर माझा संपूर्णता निरावता असला तर मी आज दल पाण्या सांगतो तुझा राज्यातला एकही काँग्रेसच्या विधानसभेचं सीट मी लागलेला आहे राज्य कोण जाईल हे देश जाईल किंवा माझा जो पण मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय तुला सोडणार नाही